राजाभाऊ देशमुख काल रिकाम टेकडीवर गेले, काजी मोहल्ल्यात गेले, उस्मानपेठमध्ये गेले आणि ज्या वेळेला रफिक कॉलनी आणि परिसरामध्ये गेले, त्या त्या जागेवरच्या मुस्लिम तरुणांनी त्यांना प्रश्न विचारला की येता ढोल वाजवत, नगारे वाजवत आणि आम्हाला मतदान मागता, आमच्या समाजाचं तुम्ही पैसे वाटून मतदान घेता, पण या ठिकाणी नाल्या केल्या नाही, या ठिकाणी आमचे भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ते केले नाही, या ठिकाणी आम्हाला घरकुला नाही, या ठिकाणी आम्हाला योजनेचे लाभ नाही, आतापर्यंत तुम्ही कोणतेच काम केले नाही आणि आता मतं मागायला आले. राजाभाऊची म्हणजे त्या ठिकाणी बोलती बंद केली, बोबडी वळाली, अशी अवस्था सळो की पळो करून सोडण्याचं काम त्या मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी काल यांची प्रचारादरम्यान त्या तरुणांनी केली. मी त्या मुस्लिम तरुणांचं अभिनंदन करतो की जोपर्यंत तुम्ही या काँग्रेसवाल्यांना अशा प्रकारचा जाब विचारणार नाही, तोपर्यंत यांचे माथे ठिकाण्यावर येणार नाहीत. आता परत एक विनंती मी मुस्लिम समाजाला करतो की तुम्हाला अपेक्षा आहे चांगले रस्ते झाले पाहिजे, तुमचंही स्वप्न आहे की चांगले नाल्या व्हायला पाहिजेत, तुम्हालाही वाटतं की या शहराला 24 तास पाणी मिळालं पाहिजे आणि म्हणून या परिवर्तनाच्या लाटेमध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे, ही विनंती मी या व्यासपीठाहून मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी करतो. हे राजकारण जातीपातीचं नाहीये. निवडणूक आली की इस्लाम खतऱ्यात येतो, त्या ठिकाणी आपल्याला शक्ती घालण्यात येतात, परंतु 5 वर्षामध्ये तुम्हाला दर दर आठवड्याला 2000चं टँकर विकत घ्या, 4000चं टँकर विकत घ्या. ही परिस्थिती जरा बदलायची असेल तर तुम्ही आशाताई माळी यांना नगर अध्यक्ष करा, ही विनंती मी त्या ठिकाणी समाज बांधवांना करतो. समोर बसलेल्या आमच्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आपण निवडणूक जिंकलेलो आहे. मी 3 सर्वे या शहराचे केले आणि त्या सर्वेमध्ये सांगण्यात आलं की अध्यक्ष.